नमस्कार विद्यार्थ्यांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या ऑफिसर विशाल जगताप या आपल्या ऑफिशियल यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आज आपण जे महाट्रान्सकोचा एल डी सीचा रिझल्ट आहे तो सध्याला तर पेंडिंग आहे, हे सर्वांना माहितीच आहे. तर तो जो रिझल्ट पेंडिंग आहे तर त आपण जे मिस्टेक करतो रिझल्टमध्ये ते आपल्याला कशा टाळायच्या आहेत किंवा त्याच्यावरती कसं ओव्हरकम करायचं आहे त्याबद्दल आपण थोडंसं इथं बघणार आहोत. मी आधीच सांगतो की ज्यांना खरंच लाईफमध्ये काहीतरी बनायचं आहे, लाईफमध्ये काहीतरी करायचं आहे, ज्यांना खरंच म्हणजे नोकरी मिळवायची त्यांनीच हा व्हिडिओ ब बघावा, कारण याच्यामध्ये थोडं मोटिवेशनल म्हणजे मी सांगितलेलं आहे की कसं ओव्हरकम केलं पाहिजे. कारण मी पण भरपूर एक्झाम फेल झालेलो होतो पाठीमागे आणि मी त्याच्यातून कसं ओव्हरकम केलं तर माझा एक्सपिरियन्स मी तुम्हाला शेअर करणार आहे. तर हा व्हिडिओ तुम्ही जर तुम्हाला वाटत असेल की बघावा तरच तुम्ही बघा, अन्यथा तुम्हाला जर फक्त यूट्यूबचे व्हिडिओ बघून बघून जर हे करायचं असेल नुसतं हा व्हिडिओ बघा, तो व्हिडिओ बघा, दुसऱ्याचा व्हिडिओ बघा, तर तुम्ही जाऊ शकता मित्रांनो. तर बघा, जास्त तुमचा टाईम न घेता मी सांगतो की याच्यावरती आपल्याला ओव्हरकम कसं करायचं आहे. बघा, विद्यार्थ्यांना काय केलं पाहिजे, कशा मिस्टेक तुम्ही टाळल्या पाहिजेत. तर बघा, याच्यात आपण काय बघणार आहे, तर याच्यात आपण बघणार आहे की रिझल्ट अजून बाकी आहे, बरोबर. मी याचा मी याचा आर टी आय पण टाकलेला आहे, तुम्हाला माहितीच असेल. मी याचा आर टी आय पण टाकलेला आहे. तो आर टी आय पंधरा दिवसात एक्सपेक्ट आहे, पंधरा दिवसात एक्सपेक्ट आहे येईल म्हणून. जसं की येईल, जसा आला आर टी आय तसं तुम्हाला मी लगेच इन्फॉर्मेशन देऊन टाकेल. त्याच्यामध्ये मी रिझल्ट कधी येईल आहे ना, रिझल्ट कधी येईल हे पण मेन्शन केलेलं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आपला तोच आहे की रिझल्ट कधी येईल. तत्पूर्वी मी तुम्हाला सांगेन मित्रांनो की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. याच्यावर तुम्हाला नगर परिषद असेल है ना, नगर परिषद असेल, तलाठी असेल किंवा ह्या सर्व एक्झामच्या अपडेट किंवा एक्झाम एक्झाम स्ट्रॅटर्जी असतील किंवा अभ्यास कसा करावा किंवा कोणते सब्जेक्ट असतात आणि कशा पद्धतीने अभ्यास केला पाहिजे हे आपण सर्व त्याच्यामध्ये या चॅनलवरती तुम्हाला अपडेट मिळेल. आणि डिस्क्रिप्शनमध्ये आपले टेलिग्रामची लिंक दिलेली आहे, तर त्या लिंकद्वारे तुम्ही आपल्या टेलिग्राम चॅनल पण तुम्ही जॉईन करू शकता, ते करून घ्या जेणेकरून तुम्हाला अभ्यासाचे अपडेट मिळतील. तर बघा आता आता बघा रिझल्ट पेंडिंग असताना काय केलं पाहिजे. बघा, रिझल्ट पेंडिंग असताना अभ्यास तुम्ही सुरूच ठेवला पाहिजे, अभ्यास सुरूच ठेवला पाहिजे. आता तुम्ही म्हणाल की सर अभ्यास सुरू ठेवला पाहिजे पण नेमका कशाचा, आता तुमचा एल डी सीचा तर पेपर झालेला आहे, पण आता नेमका कशाचा, त्याच्या संदर्भात कोणत्या एक्झाम वगैरे असतात तर ते आम्हाला सर सांगा जरा, तर ते तुम्हाला सांगतो. बघा, त्याच्या संदर्भात नगर परिषद म्हणून आता येणारी आता परीक्षा आहे नगर परिषदेची, ती स्पेशल अकाउंटसाठी पण त्यात पदं भरली जातात आहे ना, स्पेशल अकाउंट विषयासाठी. म्हणजे एक व्हिडिओ मी पाठीमागचा तुम्ही बघून घ्या, सेकंड लास्ट एक व्हिडिओ आपण बनवला आहे की त्याच्यामध्ये मी सिलेबस सांगितला आहे नगर परिषदेला, सॉरी सिलेबस नाही तर सब्जेक्ट मी सांगितलं की कोणते कोणते सब्जेक्ट येतात. तर तुम्ही बघा फेज वन असेल किंवा म्हणजे प्रिलिम्स आणि मेन्सला काय येतं, प्रिलिम्सला गणित, बुद्धिमत्ता, इंग्लिश आणि आपलं जी के ते येतं, आणि मेन्सला फक्त अकाउंटचा सब्जेक्ट एक असतो आहे ना. असं टोटल शंभर मार्काचा तुमचा पेपर असतो. मेन्स म्हणजे एकत्रित असतं, मेन्स असं नाही की म्हणजे सुरुवातीला गणित असेल, बुद्धिमत्ता असेल, इंग्लिश असेल आणि जी के हे तुमचं सुरुवातीला म्हणजे असतं आणि लगेच दु दुसऱ्या पेपर म्हणजे चाळीस मार्काचा पेपर असतो तो अकाउंट्सचा असतो, म्हणजे असा टोटल मिळून शंभर मार्काचा पेपर असतो. तर तुम्ही त्याच्यासाठी अभ्यास केला पाहिजे. येणाऱ्या तीन चार ते जास्तीत जास्त पाच महिन्यामध्ये नगर परिषदेची पण जागा सुटतील. आता बघा, तलाठी आहे आता चालूला, तर तलाट्याचा तुम्ही अभ्यास करू शकता. एम पी एस सीची गट ब असेल तर ती एक्झाम तुम्ही म्हणजे फोकस करू शकता. नंतर बँक एक्झाम आहे, त्याच्यामध्ये क्लर्क वगैरे आता एक्झाम आहेत, त्या तुम्ही फॉर्म भरला असेल तर त्याला तुम्ही टार्गेट करू शकता. तर ह्या एक्झाम आहेत मित्रांनो, ह्या तुम्ही टार्गेट केला पाहिजे ना की तुम्ही त्याच्यावरती प हे केलं पाहिजे की सर रिझल्ट कधी येईल, मला मा मी एवढे अटेम्प्ट केले होते तर मी काय करू. एक लक्षात घ्या, ही एन्झायटी सगळ्यांना असते की मी एवढे अटेम्प्ट केले तर माझं सिलेक्शन होईल का, पण तुम्ही फोकस केला पाहिजे, फोकस ऑन स्टडी. आता मला सांगा, रिझल्ट ज्यावेळेस लागणार आहे त्यावेळेस लागणारच आहे ना, रिझल्टचं ज्यावेळेस लागणार आहे त्यावेळेस लागणार आहे. आम्ही युद्ध पातळीवरती आमचं पण चालू आहे की आम्ही पण आर टी आय वगैरे टाकलेला आहे, त्यामुळे तुम्ही टेन्शन घ्यायची गरज नाही ना. स्टुडंटने टेन टेन्शन घ्यायची गरज नाही. जर टीचर तुमच्या बाजूने असतील, टीचरनं बऱ्यापैकी गोष्टी केल्या असतील तर तुम्ही जास्त टेन्शन घ्यायची गरज नाही, है ना. पॉझिटिव्ह तुम्हाला राहायचं आहे फक्त आणि अभ्यासावर कंट्रोल ठेवायचा आहे. नाहीतर काय होतं, एक दिवस अभ्यास केला, दुसऱ्या दिवशी एल डी सीचा काय होतं तुमचं तुम्हाला सांगतो, एक दिवस तुम्ही अभ्यास केला, दुसऱ्या दिवशी तुम्ही एल डी सीचं बघणार, दुसरा दिवस फुकट गेला, तिसऱ्या दिवशी परत अभ्यास करणार, चौथ्या दिवशी परत एल डी सी, पाचव्या दिवशी परत एल डी सी, कोण काय सांगतो यूट्यूबवरती ते बघणार, याचा एवढा कट ऑफ, त्याचा तेवढा कट ऑफ. आता कट ऑफचं सोडा, आपण पण कट ऑफ प्रिडिक्शन केलेलं आहे, पण आता कट ऑफ तुम्ही न बघता है ना, जर तुम्हाला वाटत असेल ना की खरंच लाईफमध्ये काहीतरी बनायचं आहे तर एका एक्झामवर तुम्ही भर न देता, जर हो का क्लिअर होईल नाही होईल ही नंतरची गोष्ट आहे, त्यामुळं एका एक्झामवरती तुम्हाला भर द्यायची नाही. नेक्स्ट एक्झाम पण आहेत ना तुमच्यासाठी. मला सांगा, बी कॉम ज्यांनी ज्यांचं झालं आहे त्यांच्यासाठी भरपूर एक्झाम आहेत मित्रांनो, आणि त्या एक्झाम आगामी आहेत आहे ना, येणाऱ्या एक्झाम आहेत, त्यामुळे तुम्ही त्या दिल्या पाहिजे असं मला वाटतंय. तर बघा, आता तुम्हाला करायचं आहे काय, विद्यार्थ्यांनी कोणत्या चुका टाळल्या पाहिजेत. बघा, ज्या फेक न्यूज असतील त्याच्यावरती विश्वास ठेवायचा नाही आहे, फक्त ऑफिशियल वेबसाईट असेल ती तपासा आहे ना. जसं की मी तुमच्यासाठी ती गोष्ट करतच आहे, ऑफिशियल वेबसाईट वगैरे तपासून काय त्याच्यातून आपल्याला इन्फॉर्मेशन मिळते का ते मी बघत आहे सध्याला, है ना. अभ्यास थांबवू नका, है ना. रिझल्ट नंतर वेळ कमी मिळतो, है ना. अभ्यास थांबवायचा नाही, रिझल्ट नंतर वेळ कमी याचा अर्थ काय आहे मित्रांनो, मला सांगा. एल डी सी रिझल्ट आता बघा, दोन चान्स आहेत, एक तर तुम्ही पास होणार नाही तर फेल होणार, दोनच चान्स आहेत ना याच्यामध्ये, fifty fifty percent direct fifty fifty आहे, दोनच चान्स आहे, एक तर पास तरी होणार नाहीतर फेल तरी होणार, बरोबर. तर रिझल्टनंतर मला सांगा, नगर परिदेश जी नगर परिषद आहे त्याची जर एक्झाम लगेच आली तर वेळ तुम्हाला कमी भेटणार ना, साहजिकच आहे, वेळ कमी भेटणार, मग कसा अभ्यास तुम्ही करणार आहे. त्यामुळे आत्तापासूनच अभ्यास चालू ठेवा. दोन तीन मला सांगा, ही जर पोस्ट तुम्हाला निघाली आहे ना, एल डी सीची पोस्ट निघाली आणि पुढची पण पोस्ट तुम्हाला निघाली तर तुमचा म्हणजे एक समाजामध्ये दर्जा पण वाढेल ना की हा मुलगा ह्याने दोन दोन पोस्ट काढल्यात किंवा हा दोन दोन तीन तीन पोस्ट काढतो. जर एकावरती तुम्ही जर डिपेंड राहिला तर मग बरोबर नाही ना ते. पुढं आहे बघा, कॉन्फिडन्स गमवू नका, कॉन्फिडन्स गमवायचा नाही. एक रिझल्ट करिअर ठरवत नाही, हे बरोबर आहे मित्रांनो. लाईफमध्ये म्हणजे माझ्या पण लाईफमध्ये भरपूर अशा गोष्टी झाल्या होत्या की नंतर मी पण पॉझिटिव्ह राहिलो, भरपूर एक्झाम मी फेल झालो होतो. मग ते मला समजलं होतं की एक रिझल्ट करिअर ठरवत नाही आपलं की काय आपण करायचं, पण एक रिझल्ट जो असा येतो की तो करिअर तुमचं ठरवून जातो. त्यामुळं हा रिझल्ट तुमचं करिअर ठरवणार असेल किंवा हा रिझल्ट करिअर करिअर ठरवणार नाही, ह्याच्यापेक्षा तुम्हाला बेटर काहीतरी भेटेल जर नाही झालं तर. पुढं आहे बघा, आता एंडिंग करतोय आपण याची. तर बघा, रिझल्ट अजून बाकी आहे म्हणून काळजी करायची गरज नाही. अभ्यास चालू ठेवायचा आहे, चुका टाळायच्या, पॉझिटिव्ह माइंडसेट ठेवायचा आहे आणि चॅनलला आपले सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा. हे तुम्ही मित्रांनो करून घ्या, कारण याच्यामध्ये काय आहे की आपला जो चॅनल आहे ते तुम्हाला एकदम सटीक माहिती देतो आहे आणि एकदम ऑथेंटिक माहिती देतो आहे. ऑथेंटिक असं नाही की इथून तिथून काही उचललं तुम्हाला सांगतो, एकदम ऑथेंटिक माहिती देतो आहे. त्यामुळे तुम्ही चॅनलला काय करा, सबस्क्राईब करा आणि सगळ्यात महत्त्वाचं तुम्ही पॉझिटिव्ह राहा. तुम्ही पॉझिटिव्ह राहायचे, पॉझिटिव्ह राहा आणि नेक्स्ट एक्झामची तयारी करत राहायची फक्त, हे लक्षात ठेवा. जर तुम्ही पॉझिटिव्ह नाही राहिला, नेक्स्ट एक्झामची तयारी नाही केली तर तुम्हाला साहजिक आहे नंतर तर तुम्ही डिप्रेशनमध्येच जाल. त्यामुळं आत्ताच जर पुढची भविष्यातले जर डिप्रेशन घालवायचं असेल तर आत्ताच तुम्ही अभ्यास केला पाहिजे. आणि आपल्या चॅनल आणि तुम्ही शेवटी शेवटी हे सांगतो की तुम्हाला कोणत्या टॉपिकवर किंवा कोणत्या एक्झामची माहिती पाहिजे ते तुम्ही कमेंटमध्ये मध्ये सांगा की सर आम्हाला ह्या एक्झामची माहिती द्या, आम्हाला काही गोष्टी माहीत नाही, तुम्ही याच्यावरती व्हिडिओ बनवा, तर मी त्याच्यावरती नक्कीच मित्रांनो व्हिडिओ बनवेन. तत्पूर्वी आपण इथंच थांबूया मित्रांनो, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you.